नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम लाईफस्टाईल या माझ्या चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला गॅस व गॅस किचन ओटा कशा प्रकारे साफ करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक छान असं DIY घरच्या घरी लिक्विड करून दाखवणार आहे, तर तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे लिक्विड करून ठेवलं म्हणजे आपला किचन ओटा पुसला तरी खूप छान व चकचकीत असा निघतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे पातेल्यामध्ये अर्धा पातेलं पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये 2 चमचे बारीक मीठ घेतलेलं आहे. मीठ हे आपले ओट्यावरचं क्लीन करण्याचे काम करते व 1 चमचा सोडा घेतलेला आहे. कम्फर्टच्या बॉटलमध्ये मी इथे मशीनचा कपडे धुवायची मशीन असते त्याचं लिक्विड आहे, तर ते अंदाजे 2 चमचे घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मशीनचे लिक्विड नसेल तर तुम्ही ते हँडवॉशही वापरू शकता किंवा मग तुम्ही कोणताही 1 रुपयावाला शॅम्पूही ते वापरू शकता. तर आता हे आपले लिक्विड तयार झालेलं आहे. त्यानंतर किचन ओट्यावरील सामान मी काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला एकसारखं व छान असं पुसता येईल. तर सर्व सामान काढून घेतल्यानंतर गॅसवरचे स्टँड काढून घेतलेले आहेत व गॅसवरती आपण जे लिक्विड करून ठेवलेलं आहे ते 5 मिनटं मुरण्यासाठी ठेवायचे. माझ्याकडून चहा ओतू गेला होता तर त्याचे डाग पडलेले आहेत. तर मी आता गॅसवरती टाकून थोडेसं मुरण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर किचन ओट्यावरतीही हे पाणी तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला पाणी टाकायचं नसेल तर एखादा नॅपकिन त्यामध्ये बुडवून तुम्ही त्यानेही पुसू शकता. तुमच्या जर किचन ओट्यावरती खूप सामान असेल तर तुम्ही अशा प्रकारे नॅपकिन घेऊन तो पाण्यामध्ये डिप करून पुसून घेऊ शकता. तर आता इथे मी शेगडी तुम्हाला पुसून दाखवणार आहे. पहा किती छान व चकचकीत अशी निघालेली आहे, अगदी कमी वेळामध्ये निघते. तर हे लिक्विड तुम्ही करून ठेवू शकता. तर मी आता हे लिक्विड बरं खूप प्रमाणात केलं आहे, तर मी ते स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. तर पहा पुसल्यानंतरच आपली शेगडी चकाचक अशी निघलेली आहे. त्यानंतर राहिलेले लिक्विड मी या अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलमध्ये भरून त्याला स्प्रे लावून घेते. तर घरच्या घरी DIY liquid व स्प्रे बॉटलही तयार झालेले आहे. त्यानंतर आता हे सर्व पाणी मी एका नॅपकिनच्या साहाय्याने किचन ओटा पुसून घेणार आहे. अशा प्रकारे रोज किचन ओटा पुसला, 2 टाईम पुसला तर आपला किचन ओटा कधीही खराब होणार नाही व आठवड्यातून एकदा डीप क्लिनिंग व महिन्यातून किंवा मग 2 आठवड्यातून डीप क्लिनिंग केलं पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारे रोज रात्री एक हात आपल्या गॅसच्या समोरच्या स्टाईलवरतीही फिरवायला विसरू नका, म्हणजे आपल्याला खूप असं परत नंतर डीप क्लिनिंग करताना घासत बसायला लागणार नाही. तर अशा प्रकारे रोज एक हात फिरवला तर खूप छान व चकचकीत राहतं. त्यानंतर किचन ओट्यावर सर्व पाणी काढून घेऊन मी पुसून घेणार आहे. तर किचनवर अशा प्रकारे स्प्रे करून मी पुसून घेणार आहे.
गॅसची समोरची स्टाईल ही नेहमी रोज या स्प्रेने पुसली तर खूप चकचकीत अशी राहते, अजिबात तेलकट व चिकट होत नाही. तर त्यानंतर आता बेसिनही मी तुम्हाला धुवून बेसिनच्या कडेला जी स्टाईल असते त्यावरही पुसून घ्या. तिथे आपली नजर चुकीने राहून जातं किंवा मग भांडी घासताना काही उडतं तर त्यावरही एक हात पुसून घ्या, म्हणजे डीप क्लिनिंग करताना आपल्याला त्रास होणार नाही. तर मी अशा प्रकारे सगळीकडून एक हात फिरवून घेते बेसिन व गॅससमोरची फरशी, तर ती नेहमी स्वच्छ करून घेते. व अशा प्रकारे नॅपकिन तुम्ही जर लगेच धुणार असाल तर धुवा, नाही तर मग अशा प्रकारे पिळून तो सुकण्यासाठी ठेवा, म्हणजे त्याचा वास येणार नाही. त्यानंतर गॅसचे स्टँडही आता मी स्वच्छ करणार आहे. तर मी वरचीवर गॅसचे स्टँड रोज म्हटले तरी स्वच्छ करते, त्यामुळे माझे खूप खराब झालेले नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही घासूनही घेऊ शकता. तर तो स्प्रे आता मी बेसिनमध्ये मारून घेतलेला आहे. त्यानंतर एक बेसिन घासायची माझी सेपरेट घासण आहे, तर त्यावरती हँडवॉश घेऊन मी अशा प्रकारे छानपैकी घासून घेणार आहे. तर बेसिन धुण्यासाठी मी सेपरेट घासून केलेलं आहे. त्यानंतर आता स्वच्छ असे तयार झालेले आहे. तर मी रोज रात्री किंवा व स्वयंपाक झाल्यानंतर सकाळचे व रात्रीचे 2 टाईम बेसिन धुते, म्हणजे बेसिन आपले खराब होत नाही. तर पहा अशा प्रकारे चकचकीत झालेले आहे आपले किचन ओटा व बेसिन व आपला गॅस. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ जर आवडले असतील तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे अजून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.